ये एस। दोन गाई विकणे आहे दुसऱ्या दुसऱ्या वीताच्या दोन्ही गाई मोठ्या मापाच्या बावीस तेवीस लिटर पहिलं रुदूत पिळलेल्या जवळ जवळ जर झाला बावीस तेवीस बावीस तेवीस लिटर दोन्ही गाई पिळलेल्या गाय मोठ्या मापाच्या संघ धारायचे संघ जुनी गाई मोठ्या मापाच्या आहे दुसऱ्या दुसऱ्या वेताला दात कडदात कर, करत्या कुठ गायी मोठ्या मापाच्या बावीस तेवीस लिटर पहिलं ऋतूत पिळलेल्या गाई दोन्ही गाई, गाई मोठ्या मापाच्या आहे जातीवंत कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही मोठ्या गाई दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या जाऊ दे पुढं मा बावीस तेवीस बावीस तेवीस दोन्ही पण गाई पिळलेल्या मोठ्या मापाच्या आहे सांगत दादा दादा बिगर बाल याच्या घरी कुठल्याही प्रकारच्या खोडखाड नाही आठ ते दहा दिवस जुनी गाईंला जनायला बाकी मोठ्या मापाच्या गाई बावीस तेवीस वीस पहिल्या रूप लिहिलेल्या दुसऱ्या दुसऱ्याला गाबन दातकडतात करत्या रव दू राहू देऊ All right. <laughs>